काँग्रेस पक्षातून नुकतेच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावर भाजप नेते परिणय फुके यांना विचारले असता त्यांनी काँग्रेस पक्षावर जनतेचा विश्वास राहिला नाही, काँग्रेसच्या नेत्यांनी देखील राहुल गांधी यांच्या नेतृत्व नाकारलं आहे अशी जहरी टीका करत आणखी सोळा ते सतरा आमदार भाजपमध्ये येणार आहेत असा गौप्यस्फोट माजी मंत्री डॉक्टर परिणय फुके यांनी केला आहे.
असं आहे की आज देशामध्ये काँग्रेस पक्षावर या देशातल्या नागरिकांचा विश्वास उडालेला आहे. राहुल गांधीच्या नेतृत्वाला या देशातल्या नागरिकांनी नाकारलेलं आहे आणि काँग्रेस पक्षातल्याही नेत्यांनी राहुल गांधीचं नेतृत्व नाकारलेलं आहे आणि म्हणून मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षातील सर्व नेते जे लोकनेते आहेत, जे लोकांमधनं निवडून आलेले आहेत, ते सगळेच मोठ्या प्रमाणात आता इतर पक्षांमध्ये जात आहे. अशोक चव्हाण साहेबांसोबत जवळपास सोळा सतरा आणखीनही आमदार भाजप आणि इतर पक्षांमध्ये प्रवेश करणार आहे अशी माझी माहिती आहे.